नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. चालली आहे पॅकिंग करा. बघू शकता तुम्ही, आज इतक्या ऑर्डर कुरडईच्या आणि तुपाच्या. इकडं पण दाखवते तुम्हाला बघा, इथं भरण्या भरून ठेवल्यात, एवढा पसारा. काल यात्रा झाली, सगळा देवदेव पूर्ण झाला आणि आज आता लागलो कामाला. दिवसभर दिवसभर काम काम काम, खूप काम झालं. आता ऑर्डर आलेले पूर्ण करायचे. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी एवढ्या ऑर्डर आहेत. एवढं फक्त एका साईजमध्ये आणि कुरडई इकडं अजून टाकली. बघा एवढं छान कुरडई आहे, दिसतात का तुम्हाला बघा.
त्यांच्या आज मला तीन किलोची कुरडईची ऑर्डर आहे. मुंबईच्या ताईसाहेब आहेत त्या. तीन किलोची ऑर्डर आली आणि त्यांनी तूप पण घेतलं आहे, पेढं घेतले, गुलाबजाम, खवा सगळंच घेतले. एकंदरीत असं कुरडईला बी छान मागणी. कोणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क सांगते मी तुम्हाला कसं काय काय फोन करा मला, सांगते तुम्हाला. मोबाईल नंबर बी देतेच लिंकमध्ये. तुपाचं बी रेट कमी केलं आहे. काय झालं रे वरडायला? ये जरा इथं पॅकिंग बिकिंग करू लाग. आमचा यश आहे ना, अजिबात काम करत नाही. नुसता आपला नुसता आपला
अहो मित्रांनो, मला माहितीच नव्हतं व्हिडिओ चालू आहे.
<laughs> यशला कुरडई दाखव बाळा, कुरडई दाखव, तूप दाखव.
बघा, कुरडई चालली आज बारा किलो, हात दोन किलो, हात अर्धा किलो, एक किलो का एक किलो.
ए एक किलो ती अर्धा किलोचं पॅकिंग तिथंच आहे.
आणि तूप चाललंय आज,
आणलं का बॉक्स? आणलं का?
तूप आज चाललंय सहा किलो आणि उद्या चाललंय चार किलो.
इकडं गेली गाडी दोन्ही.
म्हणजे असं तऱ्हेने ऑर्डर आहे.
हा काय बाय काय करते? पेट्रोलच नाही ते. मग दिदू बाय कुठे? का नाचते मधुरा? काय खाती?
कुरडई.
हा केक खाते.
तुझ्याबद्दल.
माझा का बड्डे होता?
म्हणजे तेच तुझ्या भावाचं.
कुठला भाऊ?
एक्कावन्न आहे वेश. नुसतं एक्कावन्न किलोचं ग्रॅम तरी असतील का?
अरे काय शिळं पाक आहे का नाही? हो.
काका तुम्ही आला नाही.
कोण?
तुम्ही.